तिकडे सांगली शहरात सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय, तर काही भागात गारांचा पाऊस पडलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून तापमान प्रचंड वाढलेलं होतं, त्यामुळे या अवकाळी पावसामुळे उकाड्यापासून नागरिकांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. सांगली शहरात सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालेला आहे. गेल्या काही दिवसांपासून तापमानात प्रचंड वाढ झालेली होती, मात्र या पावसामुळे आता नागरिकांना उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळालेला आहे. तर कोल्हापुरातील हातकणंगले आणि जयसिंगपूरमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय. गेला महिनाभर नागरिक उकाड्याने हैराण झालेले होते. 2 दिवसांपूर्वी तर कोल्हापूरचा पारा 39 अंशांच्या वर गेला होता. मात्र या अवकाळी पावसामुळे उकाड्यापासून किंचितसा दिलासा नागरिकांना मिळालेला आहे. हातकणंगले आणि जयसिंगपूरमध्ये मुसळधार पाऊस झाल्याची ही दृश्य आपण पाहतोय. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत, त्यामुळे आता नागरिकांना काहीसा दिलासा मिळाल्याचं चित्र आहे. हातकणंगले आणि जयसिंगपूरमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत, त्यामुळे नागरिकांना आता उकाड्यापासून काहीसा दिलासा मिळालेला आहे. गेल्या काही दिवसांपासून तापमानामध्ये प्रचंड वाढ झालेली होती, त्यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना आता या अवकाळी पावसामुळे काहीसा दिलासा मिळाल्याचं देखील चित्र आहे. कोल्हापुरात आपण पाहतोय वादळी वाऱ्यासह जोरदार सरी बरसलेल्या आहेत, त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाल्याची देखील दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. हातकणंगले आणि जयसिंगपूरमध्ये वादळी वाऱ्यासह हा जोरदार पाऊस झालेला आहे.